समस्त काळे आणि मुळीक परिवाराचे आपणास आग्रहाचे अगत्याचे निमंत्रण. चिरंजीव संतोष कैलासवासी केशव विठ्ठल काळे यांचे नातू व कैलासवासी विजय व श्रीमती रत्नप्रभा विजय काळे, राहणार हडपसर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचे कनिष्ठ चिरंजीव आणि चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी अनिता कैलासवासी महादेव किसन मुळीक यांची नात व श्री रावसाहेब महादेव मुळीक, राहणार पिसे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. साखरपुडा समारंभ सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी विवाहस्थळी व हळदी समारंभ दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी विवाहस्थळी. विवाहस्थळ Harshvardhan lawns, Yavat, power house जवळ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. निमंत्रक कुमार सागर विजय काळे व समस्त काळे परिवार व आप्तेष्ट नातेवाईक.
जुळून येते रेशीम गाठी आपुल्या रेशीम गाठी.